नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आमचे पक्के घर जेसीबीनं पाडले.
पानपट्टीवर आहे ना माझ्या मेन्शन केलेले गट नंबर 595.
पानपट्टी 4 वर्ष झाले.
ग्रामपंचायत. हो, पट्टी भरतो सर, पानपट्टी भरतो आणि गट नंबर 595 त्याच्यावर मेन्शन आहे त्या डिपॉझिट वरती.
हे ऐका.
सगळं शांत बसा. लंके साहेब इथं आलेत आपल्यापाशी तुमचं दुःख समजून घेण्यासाठी.
आहे ना.
त्यांच्या लक्षात पूर्ण आलंय का ह्या जनतेवर कसा त्रास केला, काय अन्याय केला, यांनी त्यांनी समजून घेतलंय. आता तुम्हाला न्याय देण्यासाठी ते दिल्लीपर्यंत भांडणार आहेत.
दादा.
आम्ही उठून जावं की इथं थांबावं? आम्ही उठून जावं की इथं थांबावं, एवढं सांगा फक्त.
ऐका ऐका, मी ही सगळी घटना घडल्यानंतर हे सगळं आम्हाला, तुम्हाला जेवढं दुःख झालं त्यापेक्षा निश्चित जास्त दुःख आम्हाला झाले. गरिबी काय आहे, दुःख काय आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. चटके आम्ही भोगलेले आहे. तर मी त्या बाबतीत ज्या पद्धतीने UPला सुद्धा असा काही ठिकाणी अन्याय केला, तिथले ज्या कोर्ट गवई साहेबांनी जी ऑर्डर केली होती की त्यामध्ये नुकसान भरपाईसुद्धा मिळवून दिली होती, त्या का अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली होती. तर त्यांची मी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून वेळ घेतली, त्यांच्यासमोर सगळं मांडणार आहे. मला हे कागदपत्राच्या बाबतीत ना आता भाऊ असू या बाकीच्यांकडून आम्ही कागदपत्र घेतो, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, आज आपला वाईट काळ आलेला आहे, तर ज्यांच्यामुळं आपल्या हे वाईट दिवस आपल्याला पाहायला मिळालेले त्यांना तरी काय लय सुख मिळणार आहे का? नाही. एक दिवस त्यांना सुद्धा ह्याच सारखातून जावं लागणार आहे. म्हणून निश्चित आहे आपण याच्यातून जाऊ, आपण 4 दिवस 8 दिवस या गोष्टीतून आपण पुढं जाऊ आपण. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या कुटुंबातला आहे. तुमचे दुःख, तुमची गरिबी ही सगळे आम्ही भोगलेली, सगळे आम्हाला अनुभव आहे, सगळं माहिती आहे आम्हाला. आम्ही काय लय मोठ्या घरातून नाही आलेलो जन्माला, आम्हाला पण हे सगळं माहिती आहे दुःख. काही काळजी करू नका, करू आपण. हा? थांबा, थांबा. ऐकून घ्या. उद्या 5, 5:30 वाजता हे वकील साहेब हे येतील, जे जे त्यांना डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंट द्या, आपण पुढे जाऊ. जाऊ शकत नाही. मी त्या दिवशी तहसीलदारशी बोललो आणि तशी बोललो, आमच्यावर दबाव आहे. अरे तुमच्यावर दबाव आहे, लोकांच्या घरावर नांगर फिरवायचं का तुमचं? मी कलेक्टरला काल भेटलो,
हो, भेटले ना. आहे ना, आहे ना, व्हिडिओ पाहिली ना आम्ही.
तुमच्याकडला विषय वडगाव गुप्ताचा वडगाव गुप्ताचा सांगितला, त्या बुऱ्हाणनगरला तिथं तर काही संबंध नाही.
हो, मांडला, मांडला. मांडला. काही संबंध नाही भगतचा.
तुमचा तुम्हाला तर गव्हर्नमेंटने दिलेलं आहे.
हो.
पण बुऱ्हाणनगरमध्ये त्या जो गट नंबर आहे तो भगतांचाच आहे आणि त्यांच्याच गटात त्यांनी त्यांच्या सोयीसाठी रस्ते तयार केले.
भगतांचा,
तरी त्यांचं पाडलं, तुमचं केला उद्योग, काल त्यांचा केला.
तरी पाडलं त्यांचं.
त्या पारिजात चौकात नगरमध्ये स्वतःची उतारे होती, उतारे होते स्वतःची, तिथं पण बुलडोजर लावला.
स्वतःचे आहेत त्यांचे. तांबटकर माळ्यामध्ये सुद्धा. हो.
हे सगळं उद्योग केलेलं आहे. आता आपण तुम्हाला माहिती आहे की युपीमध्ये जो असा प्रकार केला ना, युपीमध्ये असा प्रकार केल्यामुळे लोक कोर्टात गेले.
हो.
त्या तिथं 1100 वर्षाची परंपरा आहे.
लाईट बंद करून पाडलं मस्जिद इथं.
1100 वर्षाची पालखीची परंपरा आहे, ती पालखी सुद्धा त्यांनी बुलडोजर खाली गाडली.
हो.
आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, देवीची कमान सुद्धा पाडली, इथं सुद्धा एक मंदिर उद्ध्वस्त केलं.
हो, केलं.
आणि आम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे बोलायचं.
हो. बस बस.
याला आपण कायदेशीर लढाई करू. एक ना एक दिवस आपल्याला कायदा आपल्या बाजूने उभा राहणार आहे.
हो.
शेवट कायद्याच्याच बसणारे माणसं आहेत तर ते चौकट सोडून काही करू शकत नाही. तर निश्चित तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला जेवढं दुःख झालं ना, मी त्या दिवशी आलो नाही त्याला कारण एकच होतं, तर मला हे सगळं पावालं नसतं.
बरोबर ना. त्यात ॲडमिट होते तुम्ही.
मला पावालं नसतं, मला पावालं नसतं. मी ॲडमिट असतो तरी आलो असतो, पण मला पावालं नसतं. आणि त्यांना हे अपेक्षित आहे मी कुठंतरी आलो पाहिजे, माझ्या गुन्हे दाखल करून माझ्यासारख्याला सुद्धा आत टाकायची डिरिंग का यांचा कट आहे, सगळा सगळा कट आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं तुमच्या हृदयाला दुःख आहे त्यापेक्षा निश्चित 10 पट दुःख मला आहे. तर तुम्ही काळजी करू नका, ही कायदेशीर आपण लढाई लढणार आणि हीच कायदेशीर लढाई जिंकणार. आणि ज्या प्रशासनाने आपलं नुकसान केलं ना, त्याच प्रशासनाकडे भरपाई सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
100%.
आणि निश्चित ज्या अधिकाऱ्याने चुकीचं केलं ना, तू चुकीचं केलं ना, तुझ्यावर कारवाई करणार आपण.
ते आपण बाईक मध्ये पण सांगितलं. अहो इथं उघड्यावर झोपलेत सगळे.
इथंच ठोका,
45 कुटुंब आहे.
इथंच ठोका, इथंच साफसफाई करा, इथंच झोपड्यात ठोका, इथं जागा.
साहेब उद्या परत त्यांचे बुलडोजर येणार आहे. उद्या आहे ना ही लेवलिंग करायला, म्हणजे आमचं जे पडलेलं आहे ना ते लेवलिंग करायला परत येणार आहे.
लाव रे. अरे चुकीचं केलं
फोन लाव, सुधीर पाटीलला फोन.
खुर्ची आण रे.
पत्र दिलेलं पण आहे, आपली कोर्टात केस पण चालू आहे.
कोर्टात एक केस चालू आहे बरं का, आणि हे बॅकवर्ड क्लासला जी जागा मिळालेली पहिली, त्याच्यातली 50 ते 60 वर्षापूर्वी.
मंत्रालयात पण चालू आहे.
खुर्ची आलो, खुर्ची नको साहेब, लोक मागं थोडं.
त्यांनी काय केलं, उत्तर दक्षिण केला. आता ही जी जमीन
ही जी इमारत आहे ना, ही फॉरेस्टमध्ये.
हा, ही सुद्धा ह्याच गटात आहे. हो, ह्याच गटात आहे. मी सांगतो तुम्हाला. हो, हे बघा साहेब, नीट ऐकून घ्या बरं का, तुम्हाला सांगतो. ह्यो जो गट आहे ना, ह्यो दक्षिणेचा ह्यो गट ह्यो आम्हाला भेटलेला आहे बरं का. चतुर्सीमा मेन आपल्या नावावर आहे, पण आम्हाला त्यांनी उत्तरेकडे सरकावलं, म्हणजे यांच्या दादागिरीमुळं कुठं सरकवलं आम्हाला इकडं. म्हणजे आपल्याला भेटली 63 सालामध्ये ह्यो गट बरं का उत्तरेचा. म्हणजे आहे ना सर, अख्खी प्रांताची ऑर्डर आहे आपल्याला.
आपल्याला जे मिळालं त्याचं काय आहे का आपल्याला?
पुढचे आहे रे, पुढचे आहे.
हे रे, प्रांताच्या ऑर्डर किती साली भेटलेले आपल्याला? 64 साली. हं? पहा 2 मिनिटं. 913 एकर, त्यातून आपल्याला हा 300 एकर आपली आहे.
थांबा जरा, वचवच नका करू, बाकीच्या बाहेर वचवच करू नका.
Vadgaon Gupta by the Manantar Nagar under this 300 acre, 101.
नाही, हे यांच्यासाठी केलेली.
हो.
हा हा बरोबर ना साहेब.
आता तुम्ही जे म्हणता ना आमचं मंत्रालयात चालू आहे, मंत्रालयात तुमच्या बाजूने निकाल बिकाल ऐका.
नाही लागणार, त्याच्यामुळे आम्ही हायकोर्टात पण
थांबा, थांबा. मंत्रालयात आहे ना, मंत्रालयात तुमच्या बाजूने निकाल लागणार नाही.
हो.
हे सगळे आहेत ना, रेकॉर्डिंग चालू आहे तरी मी सांगतो, सगळे अधिकारी आहे ना त्यांच्या खाली कांडे आहेत.
हो, 100
मी तर त्यांना इतकं ओपन बोलतो, त्यांच्याकडे दार धरायला जातो मी.
हो.
कामाला जा. हे सगळ्या म्हणजे इकडं तुमचा हा
त्या दिवशी जागेवर उखाडले, एवढं मोठं घर पाडताना.
बस नाही इकडे.
माझा नवरा, दोन पोरी, नवरा पण नाही मला, दोन मुलीच आहेत फक्त. मी त्यांना घेऊन कुठे जाणार आहे? आतमध्ये घर आहे, मी एकटी तिथं राहते आणि हॉस्पिटलमध्ये ड्युटी करते, ते पण बाहेर.
किती वर्षापासून राहता इथं तुम्ही?
कंपाऊंडच्या आत घर आहे
म्हणजे आम्हाला आठवतच नाही इतके वर्षापासून.
किती वर्षापासून राहत असता?
63 सालापासून.
जवळजवळ हा.
63 सालापासून राहतो.
म्हणजे
बघ ना राव, लहान लहान मुलं.
त्या दिवशी मी सांगितलं होतं, आम्ही 50
माझ्या मिस्टरांचा पाय काढलेला आहे त्यांनी. आम्ही 6-7 हजार लाख रुपये घालून घर बांधलं.
भाकरी इसकुसून घेतले साहेब, त्यांच्या भाकरी खाऊन दिले, भाकरी इसकुसून घेतले आम्ही त्यांच्या चपात्यांच्या.
पोरग जर वाटवर दिलं टाकून तर त्यांनी
मी म्हणलं ती बिल्डिंग पाडा, मग आमच्या भाकरी ते म्हणले ती बिल्डिंग आम्ही बघून घेऊ म्हणले.
काय काय झालं, काय काय केलं?
भाकरीचं टोपलं फेकून दिलं बाहेर.
भाकरीचं टोपलं?
हा, ते म्हणे तू बाहेर होय पहिलं, प्रांत साहेब बोलले आणि डायरेक्ट जेसीबी लावला सर तिथं. ते मी म्हणलं आमच्या टोपले भाकरीचे फेका साहेब, फक्त ही बिल्डिंग पाडून दाखवा, आम्ही अतिक्रमण आत मनाने उठून जातो सर, फक्त एवढी बिल्डिंग पाडा.
बिल्डिंग कोणाची?
आम्हाला फक्त एकाच भाषेत बोलले, ती एकाच भाषेत बोलले, आम्ही ही बिल्डिंग आमच्या पद्धतीने बघू, तुम्ही तुमच्या पद्धतीने. सगळं अतिक्रमणामध्ये सर, आमच्या डोळ्यांनी झालेलं आहे.
उघड्यावर आहे ना, आम्ही इथं कुठे जाणार आहे सांगा बरं.
ही जी पाठीमागं मोठी बिल्डिंग दिसती, ही बिल्डिंग कोणाची आहे? आणि अरे.
चार वर्षाची बिल्डिंग झाली, 4 वर्षाची बिल्डिंग.